शाळांच्या अंतर्गत विद्यार्थ्यांची जी सुरक्षा किंवा शिक्षण याच्यामध्ये जे आपल्याला थोडे बदल करायचे आहेत आणि त्या अनुषंगाने जे राज्यस्तरीय प्रयत्न केले जात आहेत त्याच्यात आपल्याला काही बदल करण्याच्या अनुषंगाने जे नियम किंवा ज्या अटी किंवा आपल्याला ज्या बदलांची सूची आलेली आहे त्यानुसार मी आज आपल्याशी बोलणार आहे. आज इथे मला म्हणजे ॲक्च्युली खरं सांगायला गेलं तर थोडं हे होतं आहे, कारण सगळेच जण तुम्ही मुख्याध्यापक आहात, शिक्षक आहात आणि गुरुजन हे देवासमान असतात आणि देवाला आपण काहीतरी सांगायचं असं हे ॲक्च्युली थोडं तर हे आहे. त्याही आधी तुम्ही एक पालक आहात, म्हणजे आई वडील आहात, म्हणजे तुमची जबाबदारी शाळेच्या मुलांच्या प्रती ही दोन पटीने वाढते. एक तर आधीच तुम्ही जबाबदार शिक्षक मुख्याध्यापक आहात आणि दुसरं म्हणजे तुम्ही पालक आहात स्वतःही, तुमचीही मुलं शाळेत जातात आणि ह्या शाळेत जाण्याच्या अनुषंगाने माझ्या मुलाला काय सुरक्षितता असली पाहिजे याच्यापासून जर विचार केला तर आपल्याला त्याच्यामध्ये खूप जास्त बदल करता येतील आणि खूप जास्त चांगल्या पद्धतीने नियमावली करता येईल. इथे मला काल आपल्या आदरणीय रेखा पाटील मॅडमनी सांगितलं की आपल्याला ज्या कायदा जो आहे हा पॉस्को किंवा जो आपल्याला बाल संरक्षण कायद्याच्या निमित्ताने मला बोलायचं आहे, तर मी तुम्हाला हे सांगू शकते सांगू इच्छिते की पॉस्को आणि पॉक्सो हे दोन कायदे आहेत. या दोन कायद्यामध्ये आहे ना खूप फरक आहे. पॉक्सो म्हणजे P O C S O मध्ये तुम्हाला जामीन मिळत नाही. थेट अत्याचार बलात्कार करून ज्या वेळेला त्या मुलाला प्रतारित केलं जातं आणि त्या म्हणजे एखाद्या मुली मुलाचा खून वगैरे झाला ही नंतरची गोष्ट आहे, असंही होतं. आणि पॉस्को म्हणजे P O S C O त्याच्यामध्ये म्हणजे असा प्रयत्न केला आणि त्यामध्ये सापडला गेला तर यांना जामीन मिळतो. तर ह्या सगळ्या गोष्टी पहिलं तर कायद्यातच तुम्हाला थोडंसं एक आपल्याला हे माहिती असलं पाहिजे, कारण तुम्ही स्वतःच एक जबाबदार व्यक्ती आहात. बरेचदा घाबरून कधी कधी काही शिक्षकांकडून असं वर्तणूक होते, कधी कामगारांकडून कर्म कर्मचाऱ्यांकडून अशी वर्तणूक होते. कारण सगळीकडे एक गोष्ट कॉमन फॅक्टर आहे, ती म्हणजे माणूस, व्यक्ती तितक्या प्रकृती, त्याला त्याचे घरची बॅकग्राऊंड किंवा त्याची एखादी इतर प्रॉब्लेम सुद्धा जबाबदार असतात. पण तुम्ही कामाच्या ठिकाणी ज्या वेळेला येता त्यावेळेला आपण एक समाज समाज किंबहुना आपण जे नागरिक घडवण्याचं केंद्र म्हणजे शाळा, जे आपण भारत देशाला उद्या पुढे त्याचे सुजाण नागरिक बनवणार आहोत आणि त्याचे तुम्ही एक केंद्रीय प्रमुख म्हणून तुमची जबाबदारी आहे की तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या हाताखाली असलेले शिक्षक किंवा चतुर्थ श्रेणी कामगार किंवा कोणत्याही श्रेणीचे कामगार यांच्याशी कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे बांधले गेलेले आहात किंवा कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्याशी बॉन्डिंग ठेवता, त्याच्यावरतीही तुमचं इथून पुढचं सगळं हे नियम लागू पडणार आहे. शाळेत खरं तर आतापर्यंत पोलीस येणं ही धोक्याची घंटा होती. शाळा आणि पोलीस म्हटलं की लांब राहायचे. अरे शाळेत पोलिसांचं काय काम आहे? छडी लागे छम छम विद्या घम घम या सगळ्या पठडीतून गेलेले आपण. आता तुम्ही एखाद्याला नुसतं पोराला ए असं काय केलं असं विचारलं तर तो
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.